नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उपवासाचा बटाट्याचा चिवडा करणार आहोत. त्यासाठी तुम्ही बघू शकता इथे मी 4 बटाटी कच्ची आहेत, उकडलेली नाही आहेत, याची सालं काढून घेतलेली आहे. बटाट्याचा किस करताना इंदोरी बटाटा म्हणून मिळतोय, बघा मी तुम्हाला दाखवते. असा सफेद असतो, लालसर नसतो तो, आणि त्याचं साल आहे ना एकदम पातळ असतं, बघू शकताय बघा लगेच निघतं, पातळ असतं साल. तर हा इंदोरी बटाटाच घ्यायचा आहे. आपण नेहमी विकतचा आणतो चिवडा, आज मी तुम्हाला आज घरी बनवून दाखवते, तर तुम्हालाही आवडेल. नेक्स्ट टाइम तुम्ही घरी बनवूनच खाल, इतका सुंदर होतो तो चिवडा बटाट्याचा. पाण्यात ठेवायचे नाही तर बटाटी काळी पडतात. आणि मी 4 एक थोडंसं करून दाखवते तुम्हाला, म्हणून मी 4च बटाटी घेतली आहेत आणि मोठी मोठी घ्यायची, त्यामुळे खिसायला बरं पडतं. छोटी घेतली तर खिसायला जमत नाही आपल्याला. आणि ह्याच्यापेक्षा मोठी खिसणी असेल तुमच्याकडे, ती अशी उभट असते ती, तर उत्तमच, पण माझ्याकडे नाही आहे म्हणून मी ही खिसणी घेतली आहे, खोबऱ्याची आहे ही. एका ताटामध्ये पण मी पाणी घेतलं आहे आणि आता आपण खिसून घेऊया. हा बटाटा असा उभा धरायचा आहे, उभा धरायचा आहे आणि मग असा खिसायचा आहे. दाखवते तुम्हाला, हे बघा असे उभे उभे त्याचे काप होतात. हे सगळे आपण बटाटी खिसून घेऊया. बघू शकता आपण इथे पूर्ण बटाटा खिसून घेतलेला आहे. हे बघा, आता हे जोपर्यंत हा फेस आणि पाणी अगदी नितळ असं स्वच्छ होत नाही तोपर्यंत हा बटाटा सारखा धुवून घ्यायचा आहे. आता हे एका पाण्यात, आता हे दुसरं पाणी दाखवते मी तुम्हाला. असं 4 ते 5 वेळा पाणी चेंज करायचं आहे, तो चांगला धुवून घ्यायचा आहे. हे दुसऱ्या पाण्यात झालं. आता आपण परत एकदा पाणी घेणार आहोत स्वच्छ. हे आधीचं पाणी मी टाकून मी परत स्वच्छ पाणी घेतलंय. अगदी हलक्या हाताने हे करायचंय, बटाटी हे नाही झाली, तुटली नाही पाहिजे. अजून एक पाणी घेणार आहे. हे तिसरं पाणी, आता हे चौथं पाणी आहे.
असं 3-4 पाण्यामध्ये हा बटाटा चांगला धुवून घ्यायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला पूर्ण कळेल. नंतर मी टिप्स पण सांगणार आहे तुम्हाला शेवटी, त्यामुळे नक्की बघा. आता तुम्ही बघू शकता हे पाणी एकदम स्वच्छ आलंय. जोपर्यंत हे असं पाणी येत नाही तोपर्यंत बटाटा चांगला धुवून घ्यायचा आहे. आता मी हा बटाटा इथे गाळणीने गाळून घेणार आहे. अशा प्रकारे गाळणीने पूर्ण तो गाळून घ्यायचा आहे, त्याच्यातलं सगळं पाणी गाळून घ्यायचं आहे. एक अर्धा तास असंच ठेवायचं आहे जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निथळेल. अशा प्रकारे अर्धा तास झालेला आहे. आता आपण एक कॉटनचं फडकं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे सुकवून. आता त्याच्यावर आपण हा सगळा चुरा टाकणार आहोत किस बटाट्याचा, आणि पूर्ण जे काही त्याच्यात पाणी आहे ते पण पूर्ण ड्राय करून घेणार आहोत ते आपण बघू शकता. इथे आपण कापडावर हा चांगला सुकवून घेतलेला आहे किस बटाट्याचा. इथे तेल गरम करायला ठेवलं आहे मी. आता आपण हा किस सगळा तळून काढूया. बघू शकता अजिबात लाल पडलेला नाही आहे, अगदी सफेद आहे. इथे मी शेंगदाणे घेतलेत, हिरव्या मिरच्या घेतल्यात. तुम्ही कमी तिखट खात असाल तर एखादी घेतली तरी चालेल. कढीपत्ता घेतलाय, कढीपत्ता खात नसाल तर नाही घेतला तरी चालेल, पण आपण जेव्हा बाहेरून हा विकत आणतो चिवडा तेव्हा त्याच्यात कढीपत्ता असतो थोडासा, म्हणून मी घेतलाय. आणि हिरव्या मिरच्या या मी गोल चिरून घेतल्या, तुम्ही असे उभे उभे काप करून कापलात तरी चालेल. आधी आपण सगळा हा खीस तळून घेणार आहोत. तेल तापलंय आपलं. लगेच हलवायचं नाहीये, कारण ते त्याचे जे हे लांब लांब काप आहेत ना हे तुटू शकतात. बघू शकता, जरा तो गरम होऊन द्यायचा आणि मग त्याला हलवायचा आहे. इथे बबल्स कमी झालेत. आपला चिवडा बटाट्याचा खीस हा बऱ्यापैकी तळला गेलाय. आता आपण पलटी केला त्याला.
बटाट्याचा किस लागला की लगेच टाकला की लगेच झारा लावायचा नाही आहे, एक थोड्या वेळाने बऱ्याच वेळाने लावायचा आहे. आता बघू शकतो आपण त्याला पलटी केलं आहे. एकदम पण खरपूस लाल रंगाचा नाही भाजायचा आहे आणि एकदम पण कच्चा नाही ठेवायचा आहे. आता मी याला काढते. अशा प्रकारे परत आपण हे टाकून घेणार आहोत. खीस बटाट्याचा पूर्ण आपला तळून झाला. आता आपण शेंगदाणे तळूया. शेंगदाणे तळलेत आपण. आता आपण मिरची आणि कढीपत्ता घेऊया. आपण मिरची, कढीपत्ता आणि शेंगदाणे आपण टाकून घेतलेले आहेत. आता आपण इथे एक चिमूटभर मीठ टाकणार आहोत. आणि इथे थोडीशी साखर, मी पिठी साखर घेतली आहे. तुम्हाला गोड नसेल आवडत तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल, पण थोडीशी टाकायची, त्याला जरा चव येते, कारण हा गोड तिखट असतो चिवडा. टाकून बघा तुम्ही, खूप छान लागतं. आणि मी टिप्स देणार होती ती म्हणजे आता गौरी गणपती येत आहेत, तर तुम्ही बाहेरून आणतातच काहीतरी आपल्या गौरीसमोर ठेवायला फराळाचं तिच्यासाठी, तर तुम्ही हा चिवडा करून ठेवलात तरी खूप छान आहे. घरातली लहान मुलं पण आवडीने खातात. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्हाला आवाज येतच असेल की एकदम असा खुसखुशीत झाला आहे बघा, खूप छान झाला आहे चिवडा. आणि चवीलाही खूप मस्त झाला आहे, बघू शकता तुम्ही, खूपच छान झाला आहे. अशा प्रकारे जर रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. आपल्या गौरी गणपतीला घरीच बनवलेले फराळाचं ठेवलं तर खूपच छानच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बाय.